निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेरच्या गोवंश हत्या आणि कत्तलखाने पुन्हा एकदा चर्चेत आलेत. गेल्या पंधरा दिवसात तीन ते चार वेळा या ठिकाणी छापे घालून गोवंश मांस व तस्करी करणारे पकडलेले आहेत. गुरुवारी रात्री पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकानं एका वाहनातून अठ्ठावीस गोवंश वासरे कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्याला जेरबंद केलंय. उपाधीक्षक वाघचौरे यांना गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली होती, एका पिकअप गाडीमध्ये कत्तलीकरिता गोवंश जनावरे आणलेली आहेत. ती संगमनेरच्या कत्तलखान्यात दिली जाणार होती. ही गाडी संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोड या परिसरात आढळून आली. पथकाने सदर ठिकाणी पाहणी केली असता एका पांढऱ्या रंगाची पिकअप दिसून आली. पोलिसांना पिकअप गाडी नंबर एम एच सतरा टी सत्याऐंशी पस्तीस या गाडीला अडवलं असता त्या गाडीमध्ये कत्तलीसाठी निर्दयीपणे अठ्ठावीस गोवंश वासरे बांधण्यात आलेली आढळून आली. पथकानं सदर गाडी ताब्यात घेऊन वासरांची सुटका केली आहे. शोएब इस्माईल कुरेशी (वय वर्ष चोवीस, राहणार मदिना नगर, संगमनेर) असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. गोवंश वासरांसह चार लाख छप्पन हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी सध्या जप्त केलाय. गोवंश वासरांना पांजरपोळ संस्थेच्या ताब्यात देण्यात आले. या कारवाईमध्ये पोलीस हवालदार श्याम हसे, अनिल कडलग, पोलीस नाईक राहुल डोके, राहुल सारबंदे यांनी सहभाग घेतला. राहुल सारबांदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. Rajsatta News bureau, Sangamner.